नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत 2,30,929 मतदार मतदानाचा हक्क बजावणार, तहसीलदार विनायक मगर यांची माहिती.
नमस्कार, मी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार अक्कलकोट. आज रोजी आपल्या 290 केंद्रासाठीचे सर्व पथकं वरून त्या त्या संबंधित मतदान केंद्रावर रवाना झालेले आहेत. एका पथकामध्ये केंद्राध्यक्ष केलेले आहे. सर्व मतदान केंद्र मतदान केंद्रावर पथक पोहोचलेले आहेत आणि आता सर्व सेक्टर ऑफिसर त्यांना काय आवश्यक साहित्य असतील तर ते देत आहेत आणि 27 सेक्टर ऑफिसर आहेत, त्यांच्या मार्फत आपण सर्व कोऑर्डिनेशन या निवडणुका घेणार आहे.
साहेब, किती म्हणजे किती बूथवर निवडणूक होत आहे?
एकूण 290 केंद्र आहेत. 290 केंद्रांवर आपली ही निवडणूक होणार आहे. आणि संवेदनशील आयोगाच्या व्याख्येप्रमाणे आपल्याकडे संवेदनशील केंद्र कोणतंही नाही आणि त्या ठिकाणी सर्व बंदोबस्त देखील आपण लावण्यात आलेला आहे.
पोलिसांचं किती हे आहे?
तो प्रत्येक मतदान केंद्रावर एक कर्मचारी पोलिसांचा आहे. बाहेरचा बंदोबस्त जो आहे तो पूर्ण नियोजन पोलीस विभागामार्फत झालेला आहे.
सर, टोटल लोकसंख्या आपल्या?
आपली मतदारसंख्या 2,30,929 आहे. 2,30,929 एकूण मतदान आपलं आहे. धन्यवाद.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी रयत संवाद न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.